पैसा ही नहीं, मैं गलती मैं स्वीकार रहा हूँ ना, सॉरी. मैं मुझे मालूम नहीं था मैम, ऐसा अरे मालूम नहीं था, नहीं तो वो मैं मुझे मालूम होता तो आपके आगे ऐसा बोलता क्या? मुझे मालूम नहीं था ना.
मयूर सिंगल आहे आणि माझं लग्न झालंय बरं का.
संध्या आपल्या लग्न झाले.
आणि इकडे सगळे कपल वगैरे तिथं कम्फर्टेबल आहे.
भाई.
आणि उद्या मयूर कोण, मयूरच्या एखाद्या मयूरला सामान सामान सॉरी काय फुलपाखरू काय रे गर्लफ्रेंड ना भारी एकदम ओके दिसतं ना, एकदम ओके मध्ये.
हा. बापरे. मयूरला गर्लफ्रेंड एकदम ओके ओके.
तर मित्रांनो आज आम्ही आलेलो आहे मरीनला फिरायला.
ओके. बरं नाही.
आता इंटरव्ह्यू तर मी काही देत नाही, पण असं डायरेक्ट म्हणलं ब्लॉग चालू करावा. इकडे आल्यानंतर ब्लॉग चालू केलाय मी आणि एकदम मस्त वाटलं नाही का. मरीनला आल्यानंतर फिरायला आम्ही चर्चगेटला ना भावा, हा आम्ही चर्चगेटला उतरलो.
आचार्य गेटला आपण आलो, उतरलो.
जस्ट आम्ही चर्चगेटला उतरलो. उतरल्यानंतर सरळ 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 पायपाय आलो. पायपाय एकदम जवळ आहे, कोणीही टॅक्सीला रिक्षाला खर्च करू नका. रिक्षा तर तुम्हाला इथं भेटणार नाही, पण टॅक्सी भेटन. जवळपास तुमचे 40 रुपये टॅक्सीवाले घेईन. 5 मिनिटाचा रोड आहे हा. तर हे राहू द्या साईडला. आता मी काही तुम्हाला महत्वाचा विषय सांगतोय. तर मित्रांनो आम्ही मरीनला असं फिरायला आलो जस्ट नाही का. मरीनला बघा बाबा काय आहे काय, पण एकदम भारी बरं का मरीन. काही नाव ठेवायसारखं काहीच नाही मरीन.
बसण्यासाठी वगैरे सगळं भारी आहे.
बसण्यासाठी एकदम भारी बघा. या असं एकदम सुंदर असं सगळं दिसतं नाही का. तिकडे नका बघू, हे बघा इकडे पण असं सुंदर दिसतं नाही का.
पण आहे.
पण मित्रांनो विषय असा झालाय नाही का, विषय कसा झाला थांबा, कॅमेरा आहे ना कधी कधी लय अडवाणी करतो. हा तर मित्रांनो विषय असा झालाय, मयूर सिंगल आहे आणि माझं लग्न झालंय बरं का.
संध्या आपल्या लग्न झाले.
आणि इकडे सगळे कपल वगैरे तिथं असतात. आणि इथं एक कट्टा असतो, तो कट्टा गावाकडे चावडी म्हणतात, इकडे कट्टा आहे बरं का.
बसायला.
हे कट्टावर सगळे बसत असतात बरं का, पण सिंगल नाही कोणी बसतो.
सगळी
काही काही पोरं बसतात, त्यांना बसू वाटलं असतो, पण सगळे कोण नाही का डायरेक्ट, कोण असं आहे कोण असं कोण असं आहे, म्हणजे असे किस्से चालू आहे नाही का. तर मी म्हणलं अरे इतकं भारी वातावरण ठिकाणी आणि हे सगळं उघड्यावर असं करते, हे शोभतंय का तुम्ही लोक को, हे असं मला एक मनात विचार आले नाही का. म्हणलं मी माझ्या बायकोला घेऊन आलो, मी तरी असं इकडे बसणार नाही, कारण की मी गावाकडे राहिलाय ना. पण असं कोणाकोणाची सवय असते, सवय नाही म्हणजे कोणाकोणाला जसं वाटतं तसं कम्फर्टेबल आहे, तो कम्फर्टेबल आहे.
ज्याची ज्याची मर्जी आहे भाई.
उद्या मयूर कोण, मयूरच्या एखाद्या मयूरला सामान सामान सॉरी काय फुलपाखरू काय रे गर्लफ्रेंड, मयूरला गर्लफ्रेंड भेटले तर मयूर पण इकडे येऊन बसन.
हा. बापरे.
मला काय माहिती मयूर मला आता म्हणून बाबा बाबा मी नाही बसणार संदीप, काही सांगता येत नाही बाबा, लय अवघड आहे.
नाही नाही,
तर मी तुम्हाला आता पूर्ण नजारा दाखवतो, एकदम भारी आहे.
पण असं काय नाही मित्रांनो.
असं काही नाही, मयूर सिंगलच आहे.
हा सिंगल.
बघा हा असा पूर्ण असा नजारा एकदम मस्त पैकी. ते बघा तिकडं बिल्डिंग काय आहे, कोणती माहिती आहे हा, त्या बघा ती समोर आहे ना ती गिरगाव चौपाटी.
ते समोर गिरगाव चौपाटी. समोर समोर इथं. गिरगाव चौपाटी.
आणि तिकडं
त्या बिल्डिंग आहे.
त्या बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंग आहे मला पण दिसते, पण त्या बिल्डिंग बसलं काय भावा. हा ते काय बघा बघा, हा आहे मुंबईचा मायऱ्या. याला मुंबईमधलं काही माहित नाही. हा फक्त इकडं आलाय, आता मी आलो म्हणून आला हा, कारण की तो सिंगल आहे.
येतच नाही फिरायला. मी फिरायला येतच नाही, मला आवडतच नाही.
<laughs> तो सिंगल आहे.
मी सिंगल नाही.
हा, सिंगल नाही.
हे का माझी बायको, ही माझी बायको.
<laughs> म्हणजे आता सध्या आम्ही असे. हा, तर कुठे?
हा, आता हात टाकून, आता हातात हात टाकून फिरायचं ते दगड.
हा, काय आहे तिथं? तिथं काय, तिकडे काय ते सांग. ते दगडे. आणि इकडे असे दोन तीन पोरं बसले मस्तपैकी. हा इकडे मयूर आहे, मयूर. आणि इकडे अजून एक काहीतरी मयूर, वानखेडे.
वानखेडे स्टेडियम तिथे पलीकडे समोर.
हा, कुठे आहे? तिथं ती लाईट दिसते का तुम्हाला? एक लाईट दाखवतो मी. बघा, तिथं खालीच आहे ना, वानखेडे स्टेडियम आहे बरं का. आणि इकडे मस्तपैकी असे पंछी बनून उडते फिरू मकरेवरती. बघा, कार वगैरे एकदम मस्त आहे. आणि असं एकदम मोकळा रोड आहे इथं त्या साईडला. आणि त्या साईडला सगळे बसेल असतात. असं एकदम भारी नाही का. आणि शक्यतो आम्हाला पहिले ना आम्हाला बोटमध्ये जायचं होतं, पण हा मयूर म्हणे की एलिफंटाला जायचं होतं, पण तो एलिफंटा काय आहे बाबा?
एलिफंटाला यायचं, एलिफंटा आहे तिकडं, म्हणजे बघण्यासारखं काहीच नाही रे एवढं.
अरे गरुड बघ, गरुड. <laughs> बघण्यासारखं काय, बघण्यासारखं काय तिकडं?
चिमणी उड. हे का बघितलं ना तू आता गरुड बघण्यासारखं
नाही ना, तिकडं असं पाण्यामध्ये बघायला पाहिजे ना हो.
पाण्यामध्ये काय, फक्त एक तास लागतो तिथं जायला एलिफंटाला.
पाण्यामध्ये मेन आहे ना बघायला. एक तास जायला फक्त पाण्यातून गुडू गुडू.
हा,
आता बघ,
तिथं बघण्यासारखं काहीच नाही, लेणी आहे रे सगळ्या, लेणी लेणी सारखं आहे.
लेणे आहे का, म्हणजे बघण्यासारखं आहे बा थोडंफार असं.
थोडंफार माकड वगैरे भेटेल तुला तिथं बघायला.
बाकी दुसरं कुछ बी नाही. दुसरं माकड नको बाबा, लय माकड पाहिले आम्ही बाबा.
मग इथं बघ ना, आजूबाजूला पण माकड आहे.
हे काय एक
हे बघ, हे पण माकड आहे आजूबाजूला.
आणि इकडे काय मयूर, इथं जागा बिगा घेऊन टाक ना बाबा तू इथं.
हा भाई घेणार आहे.
हा, हे दगडे विक ना, हे दगडे विक सगळे.
त्याच्यानंतर आपल्या
मोकार घाण करून ठेवले बरं का. जे येतात ना त्यांनी थुकून थुकून आखी घाण करून टाकले.
टुकून टुकून विमल विमल घरा पोराला कसं किस करता का?
हा, बोलो जुबा, बोलो जुबा केसरी. आणि पप्प्या पण घेते राव विमल खाऊन थुकत. क्या यार, किधर से आते ये लोग?
हे मुंबई के पब्लिक आहे भाई.
अरे अर्धे कुडलचे कुडलचे काय माहिती बाबा, पण बेकार कंडिशन आहे नाही का आता इकडे. आणि इकडे खाली उतरल्यावर आहे ना फाईन आहे, बोलत असतात, लय बोलत असतात.
फाईन आहे, 5000 रुपये फाईन आहे.
5000 रुपये फाईन आहे. मयूरला म्हणलं मी उतर, मयूर म्हणतोय नाही माझ्याकडे पैसे नाही. मयूर काय उतरतं का नाही?
मागं पकडलेलं पण
अहो, नाही ना, पाणी आहे ना इथपर्यंत येतं, पण ह्यावेळेस पाणी इथपर्यंत का नाही आलं नाही माहिती.
ते पावसाळ्यामध्ये येतं रे.
बघा तो असं पूर्ण कट्टा दिसतो ना, म्हणजे कट्टा, सॉरी हा काय रे याला याला काय म्हणतात?
कट्टा कट्टाच बोलतात
कट्टाच म्हणतात का? हा, तो पूर्ण कट्टा दिसतो ना त्या साईडचा, ते सगळं तसंच आहे बरं का हो मित्रांनो.
सगळं सगळं कपलने भरलेलं आहे.
हा, सगळं कपल नाही.
दाखवत नाही मी तुम्हाला काय, नको बाबा. कोणा कोणाचं काय काय बाबा, कोण व्हिडिओ बघत असेल तर त्यांचे मम्मी पप्पा मोकार मारतील त्यांना, घरी जाऊन लय मारतील लय मारतील. त्याच्यापेक्षा नको आहे आपलं शांत संदीप. गपचूप आलाय, मरीन बघ, समुद्र बघ, पाणी बघ आणि गपचूप घरी जाय ट्रेननी झुझुक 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 करत. दुसरं काही करू नको, नाही तर हा मायऱ्याचं नाव सांगून देईन. कोण मायऱ्याच्या ओळखीचा असेल तर अवघड होऊन जाईल माझं. हा, काय म्हणतो मयूर, खरं आहे की नाही?
सीन होईल, बहुत बड़ा सीन हो जाएगा फिर तो.
हा मयूरने, मयूर कोणती बुटं घातली?
फॉर्मल लोग घे ना, घे ना, घे घे रे भाई.
अरे, दोन आण, दोन आण, दोन आण, दोन आण, दोन आण. बघा, आया आया तुफान आया आया शैतान. स्लो मोशन काढू काय बाबाचा? हा लय बेकार आहे हा मयुरा, पण इथं खतरनाक सिस्टीम.
सिस्टम हिला डालता रे मुंबई.
मयूर चष्मा लय भारी घेतला रे पण तू.
बस क्या भाई.
अरे नाथ खोळा, पब्लिक गोळा, पैसे गोळा.
फिर
बघ ना, अरे पक्षी काय इथं मासे वगैरे भेटतात का वरती? कोण असतं? आणि अरे हे काय पडतं या साईडला? हे बघ, हे काय मी झूम केलं बघ, याला काय म्हणतात? हा कोणता पॉईंट आहे मग?
अरे तो एकच आहे, तो चर्नी रोड आहे भाई, चर्नी रोड साईड आहे.
कोणता मग? मग असे आपण स्टेशन लागलं ते.
हा,
हो मग तसं बाबा, किती किती स्टेशन आहे बाबा. आम्हाला जवळपास यायला आम्ही ठाण्यावरून निघालो, किती टेस्ट लागला?
एक तास,
एक तास लागला. फास्ट गाडी पकडली होती, हळू पकडली असती तर किती तास?
ये भाई लगातार कॉल कर रही है, क्या है? मेरे को लगता पता तो नहीं चल रहा है।
मयूर हळू पकडला असती तर किती तास? याला पण लय गेलं, याला पण लय घाण सवय लागली माहिती आहे का?
1.5 तास.
इथं बोलता बोलता शेजारी बघतो, कळायला पाहिजे नाही मायराला पण.
नहीं
इथं काय यार विषय काय मांडलाय मी, तू तिकडे बघतो.
शेजारी शेजारी बघतो म्हणजे इथं तिथं मोठी गेले का शेजारी बघणं झालं का? का घर आहे का हे?
अं?
वागून डोगलाय काय कर.
चला आता दाखवतो तुम्हाला मी सगळं, तुम्ही देखते रहो आगे आगे मरीन में क्या क्या होता है. चलो.
भाई जेल में डाल दो यार, लेकिन पैसा ही नहीं। मैं गलती मैं स्वीकार रहा हूँ ना, सॉरी। मैं मुझे मालूम नहीं था मैम, ऐसा अरे मालूम नहीं था, नहीं तो वो मैं मुझे मालूम होता तो आपके आगे ऐसा बोलता क्या? मुझे मालूम नहीं था ना। अरे हम इधर नहीं है मैम, कहाँ से घूमने आए बस। वो मैम के आगे बोलता मैम, ऐसा मालूम होता तो क्या जानबूझ के ऐसा कोई ऐसा करेंगे क्या?
मयूरला काय काम नाही, अवघड आहे मयूर. बघा तिकडे बघत बोलत बसलाय. त्या पोराने काय झालं, त्या पोराने थुकलं इथं आणि थुकल्यानंतर आहे ना, हे बघा असं थुकल्यानंतर आहे ना, या साईडला थुकल्यानंतर तुम्हाला फाईन बसणार आहे. मग त्याला 200 रुपयाची फाईन बसली.
चले चल, फाईन भरली, चल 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 निघू चल.
भरली फाईन?
हा
मग आता फाईन भरली, मग ते आले थुकत.
चल चल, व्हिडिओ बंद कर.
असं आपण व्हिडिओ काढत चालले असा. अरे इकडे काय या साईडला? लॅब्राडॉर कोणता? हा
मरीन डेक
कुठे? इथून सरळ का? आपण इथूनच आलो ना.
नाही, आपण
बघा.
आम्ही चाललोय असं इकडं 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 इकडे इकडे. This is काळी मांजर.
मुंबईमध्ये सापडले.
हा, मुंबईमध्ये सापडली आणि ही मयूरला सापडली.
ते पण मरीन.
पहिले इकडे, पहिले इकडे. अरे काळी मांजर बाबा, तू काळा बोका आहे. इकडे ना, इकडे इकडे इकडे. काळी मांजर आहे बाबा, बोका नाही, तू बोका पडतो. कुठे गेली मांजर?
जाऊ दे आता.
हे बघ, ही आहे काळी मांजर. हा, कळालं का?
संदीपची काही मांजर आहे ती.
नाही, सॉरी. ते बघा, आता इकडे चाललोय आम्ही. झाडं बिडं ऊन भरपूर असतं का रे बाहेर इथं?
भरपूर आहे.
सब कुछ दिख रहा है इधर से, देखो ऊपर.
बस कुछ और मत देखना सिर्फ.
और कुछ मत देखना, कॅज्युअली घेना हे सगळं काही, नाहीतर तुम्हाला असा. तर अशाच प्रकारे आम्ही खूप फिरून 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 आम्हाला आता सू लागलेली आहे. <laughs> आम्ही आता सू तिथं आम्ही समोर चाललोय आणि समोर जाऊन आम्ही सूच सापडतोय लवकरात लवकर अर्जंटमध्ये.
आम्ही चाललो तिथं समोर. शौचालय.
शौचालय लई कशी लागली माहिरे, म्हणलं चल चल चल. आणि लय लांब आहे बरं का इथून असं तिथपर्यंत. तर बघा, आम्ही तिकडून इथपर्यंत आलोय, अजून काय आम्हाला सापडलं नाही. हे असं फोटोशूट चालू आहे बघा, जास्त बघू नका, दाखवतो तसं काही नाही. आता आपण ब्लॉग चालूच केलाय आणि कचरा इथे टाका. मग अशी कचऱ्याचा सीन काय झाला मयूर सांगतोय तोंडाने आता.
फाईन डायरेक्ट 200 रुपये फाईन.
डायरेक्ट 200 रुपये फाईन. तो म्हणतो सर मेरे को कुछ, हाँ सर मेरे को कुछ मालूम नहीं सर, मैं इधर अभी पहिलेच आया है.
थुकायचा नाही ना कचरा टाकायचा.
तर जे गावाकडचे येतात पहिल्यांदाच, कृपया करून काही विमल खैनी बहिणी खाऊन थुकू नका, नाहीतर तुमचे 200 200ला पडेल.
10 रुपयाची चैनी तुम्हाला 200ला पडेल.
आणि एक तर पहिलेच इकडे पाणी बॉटल मागे, त्यात तुम्हाला एवढे पैसे भरावे लागेल. त्याच्यापेक्षा आहे ना व्यवस्थित या, व्यवस्थित जा, थुकू बिकू नका बाबांनो. आणि कुठेही माहिऱ्या जोरात आले, हा एक घंटा साफसफाई करायची बरं का.
आणि जर फाईन नाही भरली ते एक घंटा साफसफाई करायला लागते.
मग हा कचरा उचला, तो कचरा उचला, तुम्ही सगळे कचरा उचला एकदम पद्धतशीर. चाललं आता आम्ही तसं आम्ही काही खातच नाही आणि थुकलं पण नाही आपण काय.
चुकलं पण नाही. आम्ही पाणीच नाही पिलं.
हा 200 रुपये म्हणलं तर मी माझा थुकाच गिळून घेतला बाबा.
बघा, अरे म्हणता हे चॉकलेट नाही खाल्लं, चॉकलेट तो कचरा नाही टाकला.
तुमचं चॉकलेट पण नाही खाल्लं त्याने अजून, चॉकलेट पण नाही खाल्लं, काहीच नाही. अवघड आहे बाबा. आणि मी तो व्हिडिओ पण टाकलाय बघा, पहिला तो व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, त्या पोराला कसे कसे बोलत होते. जाऊ दे आता बिचारा. तो म्हणतो सर मेरे को जेल में डालो नहीं तो किधर भी डालो, मैं क्या फाइन भरने वाला नहीं हूँ. तो बोला ठीक है, साफ सफाई कर ले. सर जान दो ना यार, मेरे को मालूम नहीं ना. लय तरसवलं त्याला, लय तरसवलं.
त्याला बोललो भाई 100 रुपये दे,
माहेर मग जाऊन म्हणतो बरं का, भाई जान दे भाई, 100 रुपये देतात, काय असेल ते मिटून घे.
खतम कर दे.
नहीं नहीं, मेरे पास पैसे, भैया, मेरे पास पैसे रहेगा तो.
बोलता मुझे जेल में डाल दो.
<laughs>
फिर वो सामने वाला क्या बोल रहा है, अरे बैनर लगा दूंगा ऐसा.
हाँ जरा भैया नहीं, सामने वाला बोल रहा है तेरा मैं वीडियो डाल के ना डाल दूंगा.
बैनर, सीधा बैनर.
दो, कैसे भी रहने दो, हो गया,
मतलब वही बैनर का 500 रुपया डालने से उसको छोड़ दो.
छोड़ दो. क्यों ऐसा बैनर बैनर डालते, फिर छोड़ दिया.
फिर छोड़ दिया, छोड़ दिया.
गए हो गए.
गया बंदा गया.
म्हणजे नवीन नवीन लोक आहे ना, तर कृपया करून असं आल्यानंतरून थुकू नका.
थुकू नका. हे
तुम्हाला थुकायचं असेल तर इथं वॉशरूम दिले. सू लागली असेल तर वॉशरूम आहे, शी लागली असेल, हा शी लागली असेल तरी पण एक वॉशरूम आहे.
आम्ही कपल पॉइंट वरून डायरेक्ट इथं पुढे आलो सिंगल पॉइंटला.
व्यवस्थित आहे सगळं. सगळे नकाशे वगैरे एकदा दाखवायला तिथं नकाशे वगैरे सगळे दिसतात.
पाणी इथून घ्या, इथून पाणी घ्या, इथून पाणी घ्या,
हा <laughs> महिला म्हणतो इथून पाणी घ्या, एक बादली घेऊन या.
पाणी आहे. बस झालं,
हे समुद्रामधून एक बादली काढल्यानंतर काही अडचण नाही, कोण काय बोलणार, काय बोला ना महिला, कोणीच नाही ना.
खतम. हा,
आणि आता आम्ही फिरत फिरत कपोल पॉईंट सोडून दिलेला आहे. तो बघा अजून या बिल्डिंग पासून हा थोडा कॅमेरा मोठा करतो. फिरत फिरत आम्ही हा सोडून दिलेला आहे. आता आम्ही चाललोय सरळ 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 सू करायला. परत तो दिसायला लय जोराची लागली.
लय जोराची लागली.
आणि कुठे येतो काय माहिती, इथं चाललोय ना जवळपास 1-2 किलोमीटर माणूस असंच चालतोय.
नाही, इथं आहेच नाही रे,
अरे हाय पैसे गावात
नाही रे संध्या पुढे गेलं ते, आहेच नाही ना ते इथं असतं.
बरं बघा या आईची कटकट. आता इथं सू करायला पण जागा नाही. एखाद्या हॉटेलमध्ये काय खायला गेलं तर जवळपास 200-300 रुपये घेतील एका वडापावचे.
हा? येणार नाही.
किती हा वडापाव जर तात्पुरतं सू करायचं म्हणून तो वडापाव घेऊन बाहेर तरी गेलो बा.
वडापाव वडापाव.
आपल्याला फक्त अर्जंट काय सू.
आपलं घर पण नाही ना इथं.
हा ना, घर जवळ असं तर कशाला सू करायला, इथं आलो पण नसतो मी लवकर.
आलो ना.
हा वरतूनच बघितलं असतं, हा काय बया काय भारी दिसतंय, असं झालं असं सगळं. पण चला देखते रहो.
हे इथं व्हिडिओ बनवू शकतो संध्या.
हा हा इथं पूर्ण म्हणू शकतो. आता मयूरचा व्हिडिओ काढतो मी तो. या पूर्ण मोकळ्या वातावरणात मी मयूरचा एक व्हिडिओ काढतो आणि दाखवतो तुम्हाला.
ते इथं खाली आलं.
अशाच प्रकारे हम बाथरूम असा विसरून गेलेलो आहे, कारण की ते आता त्या ब्रिज पण सांगितलंय.
हा त्या ब्रिजच्या इथं डायरेक्ट.
मागचं बाथरूम होतं इथून, आता ते म्हणजे इथून 1.5 किलोमीटर बॅक साईडला आहे. तो म्हणला आम्हाला ब्रिज जवळ आहे. तो आहे समोरचा बीच. कुठे गेला बीच? हा मग तुम्ही सांगा की बीच जवळ आहे का ते 1.5 किलोमीटर जवळ आहे? तर आता आम्ही बीच कशी चाललोय. ओके मयूर, झालं ना एकदम ओके ना?
एकदम ओके भाई, एकदम खाली खाली वाटतंय आता.
किती किती किलोमीटर चाललो आपण?
एक अडीच किलोमीटर तर आपण चाललो असेल.
हा, आता कोणत्या स्टेशनला आहे आपण?
चर्चगेटवरून डायरेक्ट आपण इथपर्यंत चालत चालत आलो.
हा आणि आता कोणत्या स्टेशनला आहे आपण?
आता परेल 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 आपण परेल.
आता किती वेळ लागणार आपल्याला घरी पोहोचायला? किती वाजले दाखव?
40 मिनिटात 5:27 झाले.
5:27, 40 मिनिटं लागणार आपल्याला पोहोचायला.
आपण 6, 6:15, 6:10 पर्यंत पोहोचतो, 6:05 पर्यंत.
पोहोचू ना? चल जाऊ मग.
तो दुसऱ्याचे सौख्य पाहतो, सुख दुःखाशी समरस होतो.
सुख दुःखाशी समरस होतो, सुख दुःखाशी समरस होतो.
देवा घरच्या दरबारी रे, देवा घरच्या दरबारी रे,
देवा घरच्या दरबारी रे, देवा घरच्या दरबारी रे,
देवा घरच्या दरबारी रे, न्याय मिळे सन्मान.
मानवा व्यर्थची हा अभिमान, मानवा व्यर्थची हा अभिमान, मानवा व्यर्थची हा अभिमान.